तर आम्ही मॉर्निंग वॉकला आलो आहे आणि <clears throat> अशा Comments आलेल्या आहेत, त्या Comments ला रिप्लाय द्यायचं काम करणार आहे आता राजश्री. काल रडली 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 आणि आज हसून हे करणार आहे, उत्तर देणार आहे. एक आमची व्हिडिओ हंड्रेड केला गेलेली व्ह्यूजला आणि आम्ही बघितली पण नव्हती ती व्हिडिओ, राजश्रीने बघितली आणि त्याच्यावरती त्या रिप्लायवर त्या कमेंटला कमेंट वाचून वाचून ती थकली. तर म्हण मला काल फोन केला, म्हणली अहो असे असे कमेंट येतात, काय करायचं? मी म्हणलं अरे कमेंटला रिप्लाय कर, एवढं काय त्यात. हा त्याच्यात काय काय कमेंट आल्या जरा सांगते का? बघा तुम्ही काय कमेंट आलेले. रडू नको.
मी रडत नाहीये.
मग
पहिली कमेंट आहे, both are on the way, keep your family well. Thank you so much. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी.
बर
Thank you so much. खूप छान ताई, बरोबर आहे ताई तुमचं. प प्रत्येकाच्या फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम असतो, असं दुसऱ्यांना नाही दाखवायचं, त्याला समर्थपणे तोंड द्यायचं. बाई तू काय दोन पोरीचं घेऊन बसली, दुसऱ्या बायका पाच सहा मुली सांभाळतात, आपण तयार केले आपणच सांभाळायचे.
बरं मला सांग, जेव्हा तू दुसरी कमेंट वाचशील ना तर तेव्हा जरा सांग की बाबा नेक्स्ट कमेंट आहे.
हम्म.
तू जरा धडा वाचल्यासारखा काय वाचायला लागले? हा बावळा बावळ्यासारखं.
बरोबर आहे ताई तुमचं, दादा तुमचं बरोबर आहे. खूप छान.
मोठ्याने बोल जरा, आवाज आला पाहिजे इकडं.
येत नाही का आवाज?
नाही येते ना काय.
आ बघा, एकाने कमेंट केली, तुला चांगलं आहे, ऐका ना, मला लय मनाला लागली.
तू वाचन कमी होतं काय तुझं?
तुला S A K R A S I S T सकरारिस्ट, म्हणजे त्यांना सायक्र काय हो,
सायक्रेटिस.
उदाहरणार्थ त्यांनी मराठीत पण टाकले, आम्हाला काही कळायचं नाही म्हणून.
हा हा
मान मानसोपचार तज्ञ सा हम्म सांभाळ करणं होत नाही तर कश काही विश्वनाथ प्रयाग पाहायचा हट्ट केलाच कशा.
मानसोपचार तज्ञ. हा काशी विश्वनाथ. हा
काशी विश्वनाथ प्रयाग पाहायचा हट्ट केला कशाला, आता अयोध्याला जावंच लागेल.
जाऊ जाऊ काय हरकत.
पहिली गोष्ट म्हणजे दादा, माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत की मी एखादं मानसोपचार तज्ञ स्वतःसाठी लावेल.
हम्म हम्म आणि मग
जर फ्रीमध्ये कोण असेल तर खरंच मला काय काउन्सिलिंगची गरज आहे, तर कोण असेल फ्रीमध्ये माझं काउन्सिलिंग करणारं तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट द्या फ्रीमध्ये. हा
ठीक,
बरोबर आहे ताई, जर तुम्हाला खरंच असं वाटतंय तर असू शकतं ना.
नेक्स्ट कमेंट.
हां ताई खरं आहे, दोघं पण एकमेकांना सोडून राहू नका. ना ना ना, आम्ही नाही सोडणार एकमेकांना.
तुडवीन मला पण सोबत राहीन है ना.
बरोबर आहे. Thank you thank you दादा. वहिनीचं एकदम बरोबर आहे. जॉब केला पाहिजे, दोन मुलींना सांभाळ केलं पाहिजे.
हम्म.
मुली पण घरच्या लक्ष्मी असतात, लक्षात ठेव.
हा ठीक आहे ठीक आहे. जॉबच केला पाहिजे असं नाही. Job is a juice of body. बॉडीचा ज्यूस होतो जॉब करून करून.
हा ठीक आहे, काही पण करा पण पैसा महत्वाचा आहे.
हा ठीक आहे. हा पैसा महत्वाचा आहे, मेन महत्वाचा पैसा महत्वाचा.
हा
पापा घरी चालायची होतो. वा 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 वा, जावा घरी.
पिवाय.
मधी बुबू येतोय बघ.
तुमच्या पुढील भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. Thank you. माझ्या मुली पण दोन मुलींवरती ऑपरेशन केले ताई, टेन्शन नाही घ्यायचं. नाही घेत मी टेन्शन, पण thank you, तुमच्या बोलण्यामुळे मला थोडा आधार मिळतोय.
हम्म.
तुम्ही दोघेजण खूप नशीबवान आहात, तुम्हाला मुली आहेत. मुली खूप मायाळू असतात. मुलगा नाही म्हणून भांडत बसू नका, त्यांना प्रेम द्या, खूप चांगले संस्कार द्या.
हम्म.
समजलं तुम्हाला? हा
हो हो हो, एखादी वाईट कमेंट घे बघू.
ऐसे मैं बड़ा सख्त लौंडा हूँ।
<laughs>
एवढी दुनियाला सांगायची गरज नाही.
हम्म.
बरं ताई, नाही सांग. <laughs> नाही थांबा आता. चुकीचं आहे. आपल्या मुलांसोबत सासू सासऱ्यांचा पण विचार केला पाहिजे. आपल्याला ज्याच्यामुळं मुलं होतात तो पण आधी कोणाचा तरी मुलगा असतो. सगळ्यांचा विचार करून लाईफ जगा.
हम्म. बरोबर आहे.
ओके दादा, पण सांभाळायची आम्हालाच येतो म्हातारपणापर्यंत. तर हा डिसिजन आमचाच असला पाहिजे की आम्ही किती सांभाळण्यासाठी कॅपेबल आहोत ते. काय हसून घरातील कहाणी सांगत आहे, तुला काय वाटतं? अशी शहा अशी कहाणी सांगून कोणी मदत करेल? अशी ताई पुढे लय मोठी कमेंट केली आहे. कोणी मदत करो न करो, पण तुमच्या कमेंटनी खूप मोठी मदत झाली मला.